सर्वांना माझा नमस्कार. आज दिनांक 22 एप्रिल 2025. 22 एप्रिल हा दिवस जगभरामध्ये वसुंधरा दिन, अर्थ डे म्हणून साजरा केला जातो. अर्थ डे ही संकल्पना काय आहे, अर्थ डे का साजरा केला जातो, याविषयी सविस्तर माहिती देणारा एक लेख सकाळ समूहाच्या NIE या पेपरमध्ये आलेला आहे. तो लेख वाचल्याच्या नंतर असं वाटलं की या लेखातील महत्त्वपूर्ण माहिती आपण गुरुकुलमधील आणि समाजातील विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करूयात, म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न. सुरुवातीला आपण हे समजावून घेऊयात की वसुंधरा दिन ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली. तर अर्थ डे म्हणजे वसुंधरा दिन साजरा करण्याची संकल्पना अमेरिकेतील गेलार्ड नेल्सन यांनी सर्वप्रथम मांडली. त्यांनी अमेरिकेतील 2 कोटींपेक्षा जास्त लोकांमध्ये पर्यावरणाच्या समस्यांबाबत जागृती केली. आपण बघतो की पर्यावरणाच्या अनेक समस्या आहेत. वाढती लोकसंख्या आहे, वृक्षतोड आहे, प्रदूषण आहे, जागतिक तापमान वाढ आहे. तर या समस्यांबाबत 2 कोटींपेक्षा जास्त लोकांमध्ये गेलार्ड नेल्सन यांनी जागृती निर्माण केली आणि त्यांच्या संकल्पनेमधून लोकांनी या पृथ्वीचं संरक्षण करावं, यासाठी जागृत व्हावं, यासाठी 1970मध्ये पहिल्यांदा अर्थ डे साजरा करण्यात आला. आता आपण हे समजावून घेऊयात की ही पृथ्वी आपल्याला काय देते. तर ही पृथ्वी आपल्याला झाडे देते. झाडे आहेत म्हणून आपण आहोत. झाडं आहेत म्हणून पाऊस पडतो, सावली मिळते, फळं मिळतात, फुलं मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ऑक्सिजन मिळतो. म्हणून हे झाडं आपल्याला कोण देतं, तर ही पृथ्वी आपल्याला झाडं देते. ही पृथ्वी आपल्याला समुद्र देते. समुद्रामध्ये आपल्याला मासे मिळतात, मोती मिळतात, शंख शिंपले मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ मिळतं. ही पृथ्वी आपल्याला जमीन देते. जमिनीमुळे आपल्याला राहण्यासाठी जागा मिळते, आपण तिथं घर बांधू शकतो, शेती करू शकतो. माती उपलब्ध आहे म्हणून आपण शेती करू शकतो, म्हणून आपल्याला अन्न मिळतं. ही पृथ्वी आपल्याला सुंदर अशा डोंगर रांगा देते, ज्यामध्ये वनौषधी उपलब्ध असतात, प्राण्यांना त्या ठिकाणी राहता येतं. ही पृथ्वी आपल्याला नद्या देते, नद्यांमुळे आपल्याला पिण्यासाठी पाणी मिळतं. म्हणजे ही पृथ्वी आपल्याला जीवनच देऊन टाकते. जीवन जगण्यासाठी जे जे काही लागतं त्या सगळ्या गोष्टी आपल्याला ही पृथ्वी देते. म्हणून ही पृथ्वी जपण्यासाठी, ही पृथ्वी संरक्षित व्हावी, ही पृथ्वी आणखी सुंदर व्हावी, यासाठी हा वसुंधरा दिन साजरा केला जातो. सध्या आपण बघत आहोत की 42-43 डिग्रीपर्यंत तापमान गेलं आहे. पुढच्या 10 वर्षाचा जर आपण विचार केला तर काय भयानक परिस्थिती असेल.
म्हणून पुढच्या 10 वर्षाच्या नंतर या पृथ्वीवरती वातावरण जर शुद्ध ठेवायचं असेल तर आज आपल्याकडे एक पर्याय आहे, तो म्हणजे जागृत होणं आणि झाडं लावणं, आणि जे झाडं पूर्वीपासून आहेत त्यांना जपणं, त्यांना न तोडणं हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून आपण आज या पृथ्वीसाठी काय करू शकतो, तर आपल्या घराजवळ, आपल्या शाळेजवळ आपण वृक्षारोपण करू शकतो. पाऊस पडला जूनमध्ये की आपण अनेक झाडं लावू शकतो, त्यांना जगवू शकतो. त्याचबरोबर अनेक लोकांना आपण जागृत करू शकतो की झाडं तोडू नका, जे आहेत त्यांना जपा आणि जे झाडं आपण लावले त्यांना आपण मोठे करूयात. अशी जागृती आपण समाजामध्ये या वसुंधरा दिनाच्या निमित्ताने करू शकतो. तर आपण सगळेजण ही सुंदर अशी पृथ्वी आणखी सुंदर करण्यासाठी प्रयत्न करूयात. वसुंधरा दिनाच्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन झाडं लावून त्यांना जगवण्याचा संकल्प या दिवशी करूयात. धन्यवाद.